अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी गावात विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. आमदार वैभवराव पिचड, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, अर्थ बांधकाम समितीचे सभापती कैलासराव वाघचौरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आज पार पडलाय. या कार्यक्रमासाठी गिरजाजी जाधव कारखान्याचे संचालक अशोकराव देशमुख, राजू डावरे, गोरक्ष मालुंजकर, मीनानाथ पांडे, बाळासाहेब बोर, पुंजा पाटील आवारी, बाळासाहेब आवारी, राधाकिसन पोखरकर, अशोक देशमुख, विजय आवारी, गणेश पापळ, सरपंच किसन आवारी, रमेश आवारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बंधारा नुकताच आपण भरलेला स्मशानभूमीच्या वरच्या बाजूला जो बंधारा आहे त्याच्यापेक्षा पाचशे फूट अंतराने वरती अजून सरकून तर तो एक सत्तावीस लाख रुपयाचा या ठिकाणी बंधारा आहे. त्याचबरोबर बोरदारा रस्त्याच्या भूमिपूजनासाठी जे ते सतरा लाख रुपये आपण या ठिकाणी दिलेले आहे. धामणगाव आवार ते ढोरमाळ्यासाठी अजून एक आपण पंधरा लाख रुपये अजून त्याच्यामध्ये वाढ करून दिलेली आहे. दुसरी अजून एक आपण धामणगाव आवारी ते तळेवाडी रस्त्याच्या करता म्हणजे वीस आणि दहा पंधरा जवळपास पस्तीस लाख रुपये आपण त्या रस्त्याकरता दिले. आणि अजूनही आपण सांगताय थोडासा अपुरा आहे तोही करून द्या, तोही पूर्ण होऊन जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी अंगणवाडीचं भूमिपूजन असेल, अंगणवाड्यांच्या इमारती असतील, या सर्व गोष्टींचा जवळपास आकडा जर केला तर तो जवळपास एक कोटी पाच लाखाच्या पुढं जातोय. आणि हे झाले विकासाच्या बद्दलच्या गोष्टी ज्या होत्या. आणि विकास हा काही बऱ्याच वेळेस आपण बघतो की काही मंडळी व्हॉट्सअप, फेसबुक याच्या माध्यमातून खूप जोरजोराने चालू असतं आणि चालू असताना त्या ठिकाणी नवीन आमचे मित्र आहेत, त्या जे समोरचे विरोधक आहेत तर ते विरोधक काही ना काही वेगळ्या स्वरूपाचे सांगत असतात, सोडत असतात, काही कामं झाले, अमुक झाले. आता मला एक सांगा का जर गावामधले विकासाचे कार्यक्रम किंवा आपण या ठिकाणी सांगितलं, या ठिकाणी आमच्या दोघांचा कैलास भाऊचा आमचा सत्कार केला, गावातील सर्व मंडळींनी या ठिकाणी जे जे रस्ते असतील, बंधारे असतील याच्या संदर्भामध्ये आपण या जल म्हणजे बंधारा घेतो म्हणून सत्कार केला. हे कशाचं प्रतीक आहे का या गोष्टींचा सातत्याने आपण या ठिकाणी पाठपुरावा केला.